स्वर्गीय सिकंदर केळकर स्मृती चषक. धन्यवाद. आजच्या या कबड्डी स्पर्धेसाठी उपस्थित आदरणीय संभाजी पाटील पोयनाड यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. मी त्यांचा सन्मान करण्यासाठी रमाकांत पाटील आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी आदरणीय संभाजी पाटील पोयनाड यांना सन्मानित करायचं आहे. व्यासपीठावर उपस्थित संभाजी पाटील पोयनाड यांचा सन्मान होतोय. हा सन्मान रमाकांत पाटील यांच्या शुभ हस्ते होतोय. रमाकांत पाटील सर, विनंती असेल, आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करायचं आहे. संभाजी पाटील सर आहे. आपण पाहतोय अनेकांचा सन्मान, अनेकांचा सत्कार, अनेकांचं स्वागत हे क्रीडा मंडळ सातत्यानं करत असताना पाहतोय. कारण या मंडळाला सुसंस्कृतपणा आणि निश्चितपणे ह्या कबड्डीवरील असणार नितांत प्रेम किंवा संस्कार, कबड्डीचे संस्कार खूप आहेत, हे आपण नेहमीच कबड्डीच्या माध्यमातून पाहतोय. या ठिकाणी संभाजी पाटील यांचा सन्मान रमाकांत पाटील यांच्या शुभ हस्ते आपण होत असताना पाहतोय. आणि मित्रांनो, हे कबड्डीचे संस्कारच खूप महत्वाचे आहेत, जी अशी कबड्डी स्पर्धा भरवतात आणि त्याही यशस्वीतेकडे घेऊन जातात. समाधान मोरे चढाईसाठी येतोय, अर्थात पांडबादेवी रायवाडी या संघाकडून, आणि पहिल्याच चढाईमध्ये एक गुण मिळवतोय तो म्हणजे समाधान मोरे. आता मात्र जय हनूमान चरी वर्सेस पांडबादेवी रायवाडी असे हे दोन संघ एकमेकांसमोर उभे ठाकलेले आहेत. काही वर्षांपूर्वी पण दोनही संघ चांगले होते. अर्थात ऋतुराज या ठिकाणी चढाईच्या भूमिकेमध्ये पाहतोय आणि आताही दोनही संघ चांगले आहेत. म्हणजे मागील जर आपण पान पाहिलं ते सुद्धा भरलेलं पान आहे, चालू पान देखील भरलेलंच आहे, परंतु पुढच्या पानावर काय लिहिलंय हे मात्र खेळाडूंच्या या खेळावर अवलंबून आहे. असं ही दोनही पानं भरलेली आहेत दोनही संघांची. आता मात्र आज वेगळं काही लिहिणार का हे मात्र आपल्याला पाहायचं आहे. राहुल भोईर चढाईसाठी, राहुल भोईर इथे आपण पाहतोय. 7 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू आहे. पांडबादेवी रायवाडी सारखा एक महाबलाढ्य संघ मात्र या ठिकाणी आपण खेळत असताना पाहतोय. नक्कीच इथे रसिक मन मोठ्या आतुरतेनं, उत्सुकतेनं ही स्पर्धा मात्र पाहतोय. केदारलाल चढाईसाठी आलाय तो केदारलाल एक रायगड जिल्ह्यातील पहिला प्रो कबड्डी स्टार म्हणून कायमस्वरूपीच म्हणजे चिरकाल स्मरणात राहणारा खेळाडू आहे. जे आहे ते आहे, जे घडवलंय ते घडलंय आणि निश्चितपणे ही आठवण देखील आपल्याला आहे. लक्षात घ्या, चालू सामना संपल्यानंतर चालू सामना संपल्यानंतर दुसऱ्या फेरीतील पहिला सामना जय हनुमान धेरंड वर्सेस गावदेवी मेढेखार. दोनही संघानं आपण तयार राहायचं आहे. गावदेवी मेढेखार वर्सेस जय हनुमान धेरंड, आपण तयार राहा. चालू सामना संपल्यानंतर आपल्याला कळायचं आहे. लक्षात घ्या, क्वार्टर फायनलचा पहिला सामना जय हनुमान धेरंड वर्सेस गावदेवी मेढेखार, आपण तयार राहा. 16ची भाग्यपत्रिका असलेला खेळ आहे. पुन्हा एकदा समाधान मोरे. आता मात्र त्यानं हेरलं, त्याने पाहिलं आणि आता मात्र त्या ठिकाणी थांबवलं. ही क्षमता, ही ताकद. पुन्हा एकदा ऋतुराज एक नामांकित खेळाडू आहे. नवतरुणांना खऱ्या अर्थानं अनेक वेळेला एक चांगला आदर्श देणारा खेळाडू आहे. सुंदर, क्या बात है. तोंडातला शब्द तोंडात असं म्हटलं जातं आणि निश्चित ऋतुराजनं देखील शब्द पडू न देताच लगेचच त्या ठिकाणी अर्थात संकेत बांदकर सारख्या खेळाडूला आमच्या रसिक प्रेक्षकांची बसण्याची देखील व्यवस्था केलेली आहे. परंतु आपल्याला जिथे जागा मिळेल अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्या कबड्डीलाही त्रास होणार नाही त्या दृष्टिकोनातून आपण बसून घ्या. कौस्तुभलाल चढाईसाठी 2 नंबरची जर्सी प्रदान केलेला कौस्तुभलाल. पुढील सामना आपण लक्षात घ्या, जय हनुमान धेरंड वर्सेस गावदेवी मेढेखार, क्वार्टर फायनलचा पहिला सामना. एक रंगतदार सामना आपल्याला पाहायला मिळाला, जय हनुमान धेरंड वर्सेस गावदेवी मेढेखार. इथे मात्र या स्पर्धेमध्ये प्रत्येक सामना महत्वाचा आहे. अगदी पहिल्या फेरीपासून, पहिल्या राऊंडच्या पहिल्या सामन्यापासून इथे रंगतदार सामना आहे. अनेक चाहता वर्ग इथे बसलेला आहे. नामांकित 16 संघांना निमंत्रण आहे आणि नामांकित 16 संघांमध्ये असणारी लढत ही मात्र अप्रतिमच असणार आहे. ऋतुराज परत पुन्हा एकदा केदार लाल, पांडबादेवी रायवाडी संघाचा एक खऱ्या अर्थानं सुंदर खेळी करणारा खेळाडू आहे. अनेक वर्ष या मैदानामध्ये लाल मातीमध्ये खेळ करतोय. तीच गती आणि तीच चपळाई अनेक वेळेला अनेक कबड्डी स्पर्धांमध्ये मित्रांनो आपल्या कबड्डी क्षेत्रामध्ये खूप मारला जात असतो. अनेक जागृत खेळाडू असतात, परंतु त्याच्याही पलीकडचा खेळ मोठ्या जिद्दीनं, आपल्या निस्वार्थी भावनेनं आपल्या संघासाठी, आपल्या तालुक्यासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी खेळणारे खेळाडू आहेत. आजतागायत आहेत. ते निस्वार्थ भावनेनं आपल्या संघाचं नाव हे उच्च स्थानापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. पाहायला मिळाले नसतील म्हणजे कबड्डीनं आपल्याला सगळं दिलं आहे. म्हणून खूप महत्वाचा खेळ म्हणून या कबड्डीकडे पाहिलं जातं.
चालू सामना संपल्यानंतर या ठिकाणी जय हनुमान धेरंड वर्सेस गावदेवी मेढेखार या दोनही संघांना आपण तयार राहायचं आहे. पुन्हा एकदा केदारलाल, सातत्यानं चढाया करणारा केदारलाल आता मात्र यशाच्या बाजूने झुकणार आहे. आता मात्र खेळाडू बाद होतोय. केदारलाल मात्र बाद. म्हणजे आपण सहजासहजी पाहत असतो मित्रांनो, कारण येथे पंचांना देखील तितकी रिस्क असते. मग तेथे पाहिजे जातीचे. हे आपण म्हणतो ना की कबड्डी क्षेत्रातील खेळाडूच त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं या कबड्डी क्षेत्रामध्ये असतात. आता मात्र इथे आपण पाहूया, पाहायचं नेमकं आणि इथे मात्र संघाला मात्र अर्थात हितचिंतकांच्या माध्यमातून अपेक्षित आहे. पुन्हा एकदा समाधान मोरे आपल्या संघासाठी समाधानकारक या ठिकाणी खेळ करणार का, समाधान देणारा खेळाडू, हे त्रिवार सत्य आहे. परंतु आता मात्र आताची खेळी ही तशा पद्धतीने होणार का? पांडबादेवी हे नाव खूप मोठं नाव आहे, रायगड जिल्ह्यातील एक मोठं नाव आहे आणि आज तेच नाव आजच्या या कबड्डी स्पर्धेतील चषकाच्या मानकरी संघांमध्ये असणार का? आणि त्याचाच प्रतिस्पर्धी संघ असणार अर्थात जय हनूमान चरी. एक दिमागदार पद्धतीनं मागील काही वर्ष जर आपण मागे पाहिलं तर खूप ठिकाणी खूप मोठमोठ्या स्पर्धांमध्ये विजयाची सलामी देणारा एक संघ म्हणून त्याच्याकडे पाहिला जातं. असे हे निवडीचे संघ आज या ठिकाणी स्वर्गीय सिकंदर केळकर स्मृती चषकाच्या निमित्तानं त्याच्या मैदानावर आपण खेळ करत असताना आपण पाहतोय. पुन्हा एकदा समाधान, समाधानला मात्र या ठिकाणी बोनस मिळतोय. एक समाधानाची नक्कीच या ठिकाणी चाहूल पांडबादेवी रायवाडी संघाच्या हितचिंतकांना लागते का? राहुल बॉय चढाईसाठी, ज्याचा खेळ सुंदर तो सुंदर, ज्याचं कार्य सुंदर तो सुंदर, खेळासाठी खेळ पण आणि कबड्डीसाठी काय पण, अशी या ठिकाणी विविध भूमिका मांडणारे हे खेळाडू आहेत. शरीराला साथ देणं मित्रांनो तितकंच महत्वाचं आहे. अर्थात बिपिन खळे देखील गेले अनेक वर्ष खेळतोय. पुन्हा एकदा समाधान. हो हो, आता मात्र क्या बात, आता मात्र समाधानला थांबावं लागलं, कारण तितकी व्यूहरचना या ठिकाणी जय हनूमान चरी या संघानं मात्र केली होती. अर्थात त्या चक्रव्यूहामध्ये समाधान मात्र अडकलं. ते मात्र चक्रव्यूह तोडता फोडता आलं नाही आणि तिथे मात्र स्वतःला थांबवावं लागलं, तिथे मात्र संपवावं लागलं. पुन्हा एकदा ऋतुराज, ऋतुराज पाहायचा आता मात्र तिथे अर्थात आपल्या संघाचे कोपरारक्षक म्हणून दोनही मोहरे बाहेर, अर्थात विराज राणे असेल किंवा स्वागत सवरकर असेल, दोनही खेळाडू मैदानाच्या बाहेर. खूप सुंदर चढाई, एक सुंदर असा सामना पुन्हा एकदा कौस्तुभ लाल इथे पाहतोय. राज्य स्तरापर्यंत, जिल्हा स्तरापर्यंत आपण पांडबादेवी रायवाडी संघाकडे पाहिलं तर अगदी प्रो कबड्डी स्टार म्हणून देखील थोडा मोठा गेलेला. इथे मात्र कौस्तुभनं एक गुण मिळवलाय का किंवा कसं, या ठिकाणी निश्चितपणे सामनाधिकारी आहेत ची तडफड किंवा त्याच्या मनामध्ये असणारा जो खेळाबद्दलची आत्मीयता आहे ही या मैदानावर नेहमीच आपण पाहत असतो. आता मला सौरभ एक उत्तम कोपरा बॅरिकेड्सवर जास्त जोर देऊ नका, कारण त्याच्यावर लाईट्स आहेत, लक्षात घ्या. संपूर्ण कबड्डी स्पर्धा म्हणजे संपूर्ण कबड्डी स्पर्धा आपल्यावरच अवलंबून आहे, रसिक प्रेक्षक आपल्यावरच अवलंबून आहे संपूर्ण कबड्डी स्पर्धा. सामना मात्र थांबला. मग सन्मान करणं हे आमच्या मंडळाचं परम कर्तव्य आहे आणि त्यांचा सन्मान करण्यासाठी मी सचिनजी वाडेकर आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करायचं आहे. अनेक छोट्या मोठ्या कबड्डी स्पर्धांचं समालोचन, मग कबड्डी असेल, क्रिकेट असेल, व्हॉलीबॉल असेल, अशा विविध स्पर्धांमध्ये एक महत्त्वपूर्ण योगदान संजय म्हात्रे यांच्या माध्यमातून अनेक वेळेला आपल्याला पाहायला मिळतं. खऱ्या अर्थानं कोकण रत्न हा क्रीडा प्रकारातील पुरस्कार प्राप्त आहेत संजय म्हात्रे, त्यांचं देखील या ठिकाणी मनस्वी आणि हार्दिक स्वागत. पांडबादेवी रायवाडी वर्सेस जय हनूमान चरी पहिल्या फेरीतील शेवटचा सामना. पुन्हा एकदा सौरभ.
धाडस दैवी. या ठिकाणी अर्थातच आमचे समालोचक अर्थात संजयजी म्हात्रे ते देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि पुढील सत्र अर्थात त्यांच्याकडे सोपवतो संजयजी म्हात्रे.
हॅलो, धन्यवाद. सुंदर डिफेन्स या ठिकाणी सौरभला डिफेन्स केलेला आहे. 13-6 अशा गुणफलकाने हा मॅच आपण बघतोय, जेथे जय हनुमान चरी या संघाने एक 7 गुणांची आघाडी घेतली. मजबूत स्थितीमध्ये जेथे दुसरा हाफ सुरू झालेला आहे. समाधान मोरेचा हा सुंदर रेड पॉइंट, अत्यंत चपल रेड आणि एक गुणाची कमाई करून आपल्या कोर्टवरती परतलाय. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी 1 नंबरची जर्सी परिधान केलेला हा रायडर आपण बघतोय. क्वार्टर फायनलची पहिली लढत असणार आहे. अर्थात जय हनुमान धेरंड विरुद्ध गावदेवी मिडेखार या दोन्ही संघांसाठी सेकंड कॉल आहे. आपण जे तयार करायचं आहे. आपल्यासाठी दुसरा पुकार. खाली रेड करून परतलाय, त्याला प्रत्युत्तर बिपिन थलेचं. पहिल्या हाफमध्ये बिपिन थलेने रेड केलेली होती, परंतु दुसऱ्या हाफमध्ये मात्र बिपिन यावेळेस रेडवरती आला. पहिली रेड या मॅच मधून बिपिन थलेची. 7चे डिफेन्स बोनस ऑन असणार आहे आणि अशा वेळेस बिपिन राईट टू लेफ्ट रेड करतोय. अत्यंत सुंदर फुटवर्क, रिक्त हाताने परतलाय, खाली हात परतलाय. Third raid, do or die raid आणि त्या रेडवरती 7चे डिफेन्स आहे. बॅक किक मारण्याचा प्रयत्न होता. अँकल होल्ड केलाय, जबरदस्त अँकल होल्ड आणि त्याला सपोर्ट आपण बघतोय संकेत बानकरचा अत्यंत सुंदर सपोर्ट. एक गुणाची कमाई होतोय जिथे राईट कॉर्नर रायवाडी संघाकडून बघतोय समाधान यावेळेस डबल थाय होल्ड, सुपर. 2 गुणांची कमाई झाली. 2च्या डिफेन्समध्ये डिफेन्स आपण बघितला आणि त्यामुळे 2 गुणांची कमाई. 15-8 अशा फरकाने सामना. रेडवरती जर्सी नंबर 9.
ऋतुराज रेडवरती असणार आहे. अत्यंत संयमी रेड, जिथे 7 गुणांच्या आघाडीवरती जय हनुमान चरी हा संघ आहे आणि त्यामुळे संयमी रेड करून तो परतला. 3चा डिफेन्स, पुन्हा एकदा सुपर टॅकलचा मौका. 3च्या डिफेन्स मध्ये पुन्हा एकदा डबल थाय होल्ड. यावेळेस मात्र बिपिन थरेचा डबल थाय होल्ड, अत्यंत सुंदर डिफेन्स. दुसरा सुपर टॅकल, लागोपाठचा दुसरा सुपर टॅकल आणि 2 गुणांची कमाई झालेली आहे जय हनुमान चरी या संघाला, जेथे आपण केदारलाल या आघाडीच्या रायडरला सुपर टॅकल झाला. जबरदस्त जंप आणि त्यावरती डबल थाय होल्ड. रेडवरती राहुल भोईर येतोय. 7 नंबरची जर्सी प्रदान केलेला राहुल रेडवरती. बोनस ऑफ 4चं डिफेन्स, 5चं डिफेन्स आहे आणि बोनस ऑफ अशा वेळेस संयमी रेड करतोय. 17-8 अशा गुणफलकाने हा सामना जय हनुमान चरी या संघाकडे. पहिल्या हाफ नंतर आपण बघितला, दुसऱ्या हाफचा खेळ सुरू आहे. पुन्हा एकदा ऑफलाईन वरती क्रॉस करून रेडर परतलाय. रायवाडी संघ बॅक. ऋतुराज रेडवरती. 9 नंबरची जर्सी प्रदान केलेला ऋतुराज 5च्या डिफेन्स मध्ये रेड करतोय. बोनस ऑफ. डीप मध्ये रेड, अत्यंत सुंदर रेड, राईट टू रेड. शेवटची 4 मिनिटे आणि त्याच वेळेला जबरदस्त पुश, अत्यंत सुंदर पुश आपण बघतोय, डॅश केलाय. जय हनुमान चरी. समाधान मोरे पुन्हा एकदा रेडवरती. मागच्या रेडवरती सुपर टॅकल झाला होता. आता पुन्हा एकदा सुपर टॅकलचा मौका हा जय हनुमान चरीकडे आहे. डीप मध्ये रेड आक्रमण होतं. पुन्हा एकदा डायव्ह अँकल होल्ड, जबरदस्त डायव्ह होल्ड. बिपिनची ही दुसरी डायव्ह आपण बघतोय. सलग दुसऱ्यांदा सुपर टॅकल झालाय आणि तिसऱ्यांदा हा सुपर टॅकलचा मौका जय हनुमान चरी संघाने प्राप्त केलाय. 19-9 अशा 10 गुणांनी आघाडीवरती जय हनुमान चरी हा संघ, जेथे जबरदस्त डिफेन्स आज पाहायला मिळालं. सौरभ रेडवरती 15 नंबरची जर्सी प्रदान केलेला हा रायडर, संयमी रेड. आतापर्यंत कुठलाही पॉइंट न प्राप्त करता रिक्त हाताने परतलाय सौरभ.
बॅक, पुन्हा एकदा बिपिनचं जबरदस्त डिफेन्स, होल्ड केला होता. यावेळेस बिपिनचा लागोपाठचा हा डिफेन्सचा तिसरा पॉइंट आपण बघतोय. बिपिन. राहुल भोईची रेड. मागच्या रेडवरती अत्यंत संयमी रेड केली गेली, खाली रेड केले, आक्रमकता कुठली नाहीये, संयमाची रेड आपण बघतोय, जेथे 11 गुणांच्या आघाडीवरती जय हनूमान चरी हा बलाढ्य संघ आपण बघतोय. तीन सुपर टॅकल आणि तीन सुपर टॅकलचे 6 पॉइंट या सेकंड हाफमध्ये प्राप्त केले आणि 11 गुणांची आघाडी. केदारलाल रेडवरती, शेवटचे 2 मिनिट. चारच्या डिफेन्स, चारच्या डिफेन्स मध्ये बोनस ऑफ किक मारण्याचा प्रयत्न, बॅक किकचा प्रयत्न मात्र यशस्वी होत नाहीये. डीप मध्ये रेड, आणखीन एकदा या ठिकाणी बिपिनचा हा तिसरा डिफेन्स, चौथा डिफेन्स. तारीफ काबिल. चार चला. चारच्या डिफेन्स मध्ये रेड. पहिल्या हाफ मधून जी आघाडी घेतली होती ती सेकंड हाफ मध्ये आपण बघतोय तेवढीच अत्यंत जबरदस्त आघाडी प्राप्त केले. एक गुणाची कमाई करून रायडर आपल्या कोर्टवरती परतला. 23-10 अशा फरकाने हा सामना आपण बघतोय. 13 गुणांच्या आघाडीवरती शेवटच्या मिनिटामध्ये हा मॅच जय हनूमान चरी विजयी पथावरती. यावेळेस पुन्हा एकदा जबरदस्त डिफेन्स, ब्लॉक केला होता आणि त्यामध्ये रायडर मात्र बाद झाला. 24-10 म्हणजे 14 गुणांच्या आघाडीवरती एक मोठ्या गुणाने हा सामना विजयी होण्याची शक्यता. जय हनूमान चरी डिफेन्स आणि रेडमध्ये अत्यंत जबरदस्त कामगिरी. पहिल्या हाफ मधून पहिल्या मिनिटापासूनच जी आघाडी प्राप्त केली ती अगदी शेवटच्या पर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत ही आघाडी त्या ठिकाणी जिवंत ठेवली गेली आणि त्यामध्ये हा सामना 24-10 अशा 14 गुणांच्या फरकाने जय हनूमान चरी या संघाने या ठिकाणी.